जय हिंद मित्रांनो, आज आपण रेल्वे भरती आरोग्य विभागमध्ये निघलेले आहे. रेल्वे भरती आरोग्य विभाग, एकूण 1376 जागा आहे. शेवटची डेट आहे 16/9/2024. Number 1, GNM BSc nursing पदवी पास उमेदवारांना नर्सिंग असिस्टंट 731 जागा आहे. नंबर 2, 12वी पास SCD pharmacy pass किंवा बी फार्मसी पदवी पास उमेदवारांना फार्मसिस्ट 246 जागा आहे. नंबर 3, 12वी पास व डीलिट डिप्लोमा पास उमेदवारांना लॅब असिस्टंट 94 जागा आहे. नंबर 4, 12वी सायन्स बायोलॉजी केमिस्ट्री पास उमेदवारांना फील्ड वर्कर 19 जागा आहे. नंबर 5, 12वी science pass radiography technology pass radiographer 64 जागा आहे. नंबर 6, diploma pass 5 dental hygiene diploma sanitary inspector diploma pass उमेदवारांना जागा आहे. नंबर 7, BSc chemistry microbiology पदवी व DMLT pass उमेदवारांना जागा आहे. Number 8, ECG technician, acupressure diploma, cardiology diploma, optometric diploma उमेदवारांना जागा आहे. मित्रांनो, सगळ्यांना बेस्ट ऑफ लक. जय हिंद.